मुंबईमध्ये मराठा समाजाचं आंदोलन झालेलं आपण पाहिलं आणि त्यानंतर ना राज्य सरकारकडून हैदराबाद गॅजेट संदर्भातील एक GR काढण्यात आला. त्याच आधारे आता मराठवाड्यातील जे काही मराठा समाज आहे त्यांना आता कुणबीचं आरक्षण देखील मिळण्याची प्रक्रिया जी आहे ती आता सुरू होणार आहे. याच संदर्भात जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यातील जो काही बंजारा समाज आहे त्यांच्याकडून आता VJNTतून STत जाण्यासाठी प्रयत्न जे आहेत ते आता सुरू करण्यात आलेले आहेत. त्या संदर्भातील निवेदन देखील या सर्व बांधवांनी धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेलं आहे. त्यांची मागणी जी आहे ती गेल्या अनेक वर्षांपासून होत आहे. मात्र या मागणीला आता हैदराबाद गॅजेट कुठेतरी संदर्भातील जो GR सरकारनं काढला त्यानंतर वेग कुठं आलेला पाहायला मिळतोय. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मला सांगा, तुम्ही आता STत जाण्यासाठी मागणी करताय, काय नेमकं कुठले तुमच्याकडे मुद्दे आहेत, नेमकं काय पुरावे आहेत नेमकं?
आज जरी मराठा समाजाच्या आंदोलनानुसार हैदराबाद गॅजेटचा विषय पुढे आलेला असेल तरी इसवी सन 2007 पासून ही लढाई बंजारा समाज हा ST आरक्षणामध्ये जाण्यासाठी लढतो आहे. आणि मुळात ST आरक्षणामध्ये जाण्यासाठी जर आधार काही जर आपण विचार केला तर ज्या गॅजेटचा आधार घेतला जातोय त्या गॅजेटमध्ये स्पष्ट स्वरूपामध्ये जमाती म्हणून ज्या 13 जमातींची यादी दिलेली आहे त्या यादीमध्ये बंजारा समाजाचा स्पष्ट उल्लेख आहे. दुसरी गोष्ट म्हणजे निजाम काळामध्ये हा पूर्ण भाग जो निजाम राजवटीमध्ये होता त्या राजवटीमध्ये राहिलेला बाकीचा तेलंगणा, आंध्र प्रदेश हा जो भाग आहे त्या भागामध्ये आजही बंजारा समाज हा ST मध्ये समाविष्ट आहे. प्रामुख्यानं असं आपल्याला सांगू इच्छितो की पूर्ण भारतामध्ये जिथे जिथे बंजारा समाज आहे त्यांचे रीतिरिवाज, परंपरा, भाषा, वेशभूषा, पूजा पद्धती हे सर्व काही एकच असताना सुद्धा ST Telangana आणि आंध्र प्रदेश याच्यामध्ये जर समाजाला ST मध्ये आरक्षण मिळत असेल आणि महाराष्ट्रामध्ये तेच आरक्षण जर VJNT या कॅटेगरीतून मिळत असेल तर तो निश्चित आमच्यावरती अन्याय आहे. या अन्यायाच्या विरोधामध्ये याच्यापूर्वी आम्ही दाद मागत आलेलो आहोत, याच्यापूर्वी हा लढा होता, परंतु आज शासनाने कुठल्या तरी माध्यमातून ही गोष्ट जर मान्य केलेली असेल आणि गॅजेट हा पुरावा म्हणून जर शासन धरणार असेल तर तो निश्चितच पुरावा म्हणून त्यांनी धरावा. त्या संदर्भामधल्या नोंदींचा हा विचार केला गेला पाहिजे.
तुमच्याकडे नोंदी आहे, तुमच्या हातात कागद आहेत, नेमकं काय आहे?
जे हैदराबाद गॅजेटची जी आपण चर्चा करतोय त्या हैदराबाद गॅजेटमधली ही कॉपी आहे पेज नंबर 270 वरती आणि त्याच्यावरती आपण त्या एरियामधल्या ज्या जमाती आहेत त्या जमातींची यादी दिलेली आहे. एकूण 13 जमाती, त्या 13 जमाती आणि त्यांची लोकसंख्या आहे. याच्यामध्ये हे जे अंडरलाईन केलेलं आहे तिथं लंबाडा और बंजारा असा उल्लेख केलेला आहे आणि हा जो उल्लेख आहे तो बंजारा समाजाचा आहे. आणि या नोंदीनुसार तेलंगणा, आंध्र प्रदेशमधला समाज हा जर ST मध्ये असेल तर आमची मुख्य मागणी अशी आहे की याच गॅजेटच्या आधारे महाराष्ट्रामधल्या बंजारा समाजाला ST मध्ये आरक्षण द्यावं आणि वर्षानुवर्ष जो समाजावरती अन्याय होत आलेला आहे तो अन्याय दूर करावा अशी विनंती आम्ही या माध्यमातून शासनाला करतो.
वकील साहेब, असं म्हणजे शक्य आहे का या आधारे? म्हणजे
हो, होणार ना. आता हैदराबाद गॅजेटचा जो आता मराठा समाजासाठी जो वापर केला आहे आता त्याच पद्धतीनं बंजारा समाजासाठी पण ह्या गॅजेटचा विचार करायला पाहिजे आणि त्या गॅजेटनुसार बंजारा समाजाला पण न्याय मिळायला पाहिजे.
2007 पासून जर पाहिलं तर ही मागणी जी आहे ती कुठेतरी समाजाकडून करण्यात येते. काय याच्या आधार आता हैदराबाद गॅजेटच्या संदर्भातील GR जो आहे तो सरकारनं मागील आठवड्यातच काढलेला आहे. मात्र आता ह्या संदर्भात काय नेमकं ग्राउंड आहेत तुमचे?
ग्राउंड्स आमचे हे आहेत की सकल सर्व बंजारा समाज हा जागोजागी आज आंदोलन करत आहे. तसं काही आमचे प्रतिनिधी हे जिंतूरच्या ठिकाणी आमचे काही समाज बांधव हे उपोषणाला बसलेले आहेत.
जुने काय पुरावे आहेत का आणखी काही
जुने पुरावे हेच, कारण की आज काही जुने कास्ट सर्टिफिकेट बी आज काही महाराष्ट्रामध्ये अकोला साईडला काही ठिकाणी जे हे दिलेले आहेत, काही कास्ट सर्टिफिकेटवर सध्या ST म्हणून कास्ट आहेत आमचे.
महाराष्ट्रातले?
हो, आहेत आहेत आहेत, ते सल पुरावा आहे. हां, त्याच्यानंतर पुन्हा NT मध्ये यांनी कन्वर्ट केले त्याच्यानंतर आम्हाला. मग आता काय झालं, माननीय मनोजदादा जरांगे यांच्या अध्यक्षतेखाली आज मराठा समाजानं जे आज सखोल आंदोलन केलं आणि त्यांचं जे त्याला यश आलं, मी त्यांचं स्वागत करतो आणि आमचं त्यांना जाहीर पाठिंबा आहे. कारण की कसं आहे, त्यांच्या आंदोलनामुळे त्यांना यश मिळालं, पण मनोजदादा जरांगेमुळेच कुठंतरी गॅजेट बाहेर निघाले आणि त्याच्यात आमचं बी उल्लेख आज सापडलं, त्याच्यामुळं त्याचे ग्राउंड बेस घेऊन आम्ही बी आंदोलन करणार.
आता तुम्ही मागणी केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे, पुढची कशी दिशा असणार आहे आंदोलनाची?
पुढची दिशा की हे आमचे NT समाजाला STमध्ये घालण्यासाठी जे आमचे जागोजागी आमचे मराठा म्हणजे आमचं बंजारा समाज आंदोलन करत आहे, त्या आंदोलनाच्या संदर्भात आमची पुढची तयारी अशी आहे, आम्ही रितसर मार्गाने हा लढा लढत आहोत. समजा मागून जर मिळत नसेल तर आम्ही हिसकावून घेण्यासाठी सुद्धा बंजारा समाज तयार आहे आणि आम्ही रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी आमची पूर्ण तयारी झालेली आहे. त्यामुळे सरकारला एवढी विनंती आहे, राज्य सरकारना, फडणवीस सरकारना, की बाबा बंजारा समाजांना जो इतिहास आहे बंजारा समाजाचा तो इतिहास पडताळावा, त्या इतिहासाचा अभ्यास करावा आणि बंजारा समाजाला STमध्ये आरक्षण मिळावं, एवढी आमची विनंती आहे.
नक्कीच जर पाहिलं तर कुठेतरी ज्या पद्धतीनं मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन कुठेतरी आता आरक्षणाच्या संदर्भातील GR जो आहे तो राज्य शासनाने काढलेला आहे, त्याच पद्धतीनं जो बंजारा समाज आहे त्याच्या आरक्षणाचा प्रश्न देखील मिटवावा, अन्यथा रस्त्यावरची लढाई लढू असा इशारा जो आहे तो आता हा समस्त बांधवांच्या वतीने देण्यात येतो. Onkar Kulkarni, NDTV Marathi, Dharashiv.